सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नकोस 我耍的。 ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा ते चालीस प्रवास आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळा खूप बाधा झाली कसली खूप बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या पुताने झपटलंय विहिरीतल्या पुताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करेन बाई

अगं किती वाटतय तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात जुळून जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना नका जरा बघा ना हातात घेऊन याचा कायच कमी नाही झाला जरा बघा नाही या काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला

ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडले या बघा ना जरा ना बाळा कारण उद्या एखाद्या गुन्हा आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावा लागणार मी शिकेन मी नक्की शिकेन शबास सावित्री मला माहितीच नव्हतं सूर्य पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीचा गोल फिरत नाही पृथ्वी सूर्यभावती फिरते समजलं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही ना मला आता कुणी काही म्हणते मी आता मागे आणणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल मला बरोबर बर। सुमित्रांत घर हेच आहे का तुमची दिली होऊन तयार आहे सावित्री

अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात घडवून गेले आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग मी आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्य नाही सावित्री झुकलं माझ मला माफ कर मी तुला नाय नाय ते बोल तू आज शिकून समाजाला धडा शिकवला का आराले त्या आरानेच राहिलो आता आम्ही पण शिकला